सिल्लोड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेत इच्छुक उमेदवारांची गर्दी, एकशे बहात्तर जणांनी दिल्या मुलाखती. सिल्लोड प्रतिनिधी दि नऊ, सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गट कडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली पार पडल्या असून शिवसेना पदाधिकारी केशवराव पा तायडे, विश्वास दाभाडे, नंदकिशोर सहारे, सुदर्शन अग्रवाल, श्रीराम महाजन, देविदास लोखंडे, दुर्गाबाई पवार यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. आज दिवसभर सिल्लोड शहरातील शिवसेना भवन कार्यालयात हे मॅरेथॉन मुलाखत सत्र सुरू होते. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या मुलाखती दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहिल्या. एकूण अठ्ठावीस नगरसेवक पदांसाठी तब्बल एकशे बहात्तर पेक्षा अधिक इच्छुकांनी मुलाखती दिल्याने शिवसेनेतील उमेदवारांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली. शहरातील प्रत्येक प्रभागातून इच्छुक उमेदवारांनी वाजतगाजत शक्तीप्रदर्शनाने शिवसेना भवनकडे आगमन करीत मुलाखती दिल्या. उमेदवारांच्या मुलाखती निमित्त संपूर्ण शहर जय भवानी, जय शिवाजी, एकनाथराव शिंदे, आमदार अब्दुल सत्तार यांच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. शिवसेनेचे मुख्यनेते राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री ना एकनाथराव शिंदे, आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वात सिल्लोड नगर परिषदेची निवडणूक शिवसेना स्वबळावर लढत असल्याचे केशवराव पा तायडे म्हणाले. नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या पुढाकाराने शहरात करण्यात आलेला व करण्यात येणाऱ्या विकासावर ही निवडणूक एकतर्फी होऊन शिवसेनेचे सर्वच उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास केशवराव तायडे यांनी व्यक्त केला. जवळपास एकशे बहात्तर इतक्या इच्छुक उमेदवारांनी आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज केला. त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. शिवसेना पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या समर्थकांसह मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुलाखती दरम्यान प्रत्येक उमेदवाराची प्रतिमा, सामाजिक कामातील सहभाग, प्रभागाची माहिती, मागील कामगिरीचा आढावा, स्थानिक जनसंपर्क, सामाजिक गणिते तसेच पक्षनिष्ठा या मुद्द्यांवर सखोल चर्चा करून माहिती घेण्यात आली. उमेदवारांची
शांतता पाळा, शिस्त पाळा. ज्या उमेदवाराची मुलाखत असेल त्यांनी समोर.